वीज उद्योगातील कंत्राटी कामगारांना कायम करा या मागणीसाठी महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर फेडरेशनच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील 32,000 कंत्राटी व आउटसोर्सिंग कामगारांना वीज उद्योगात कायम करा, कंत्राटी कामगारांना वीज उद्योगात समान काम द्या व समान वेतन द्या, कायम रोजगाराबरोबरच कंत्राटी कामगारांचं वेतन द्या अशा अनेक मागण्यांसाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर धरणं आंदोलनं करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय सचिव कॉम्रेड कृष्णा भोयर तसेच कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कंत्राटी कामगारांना न्याय, कंत्राटी कामगार एकजुटीचा.
कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन मिळालं पाहिजे. त्याचबरोबर कंत्राटदार जरी बदलला तरी कंत्राटदारांना कायमस्वरूपी कामावर घेतलं पाहिजे. आणि त्यातली प्रामुख्यानं मागणी आहे की कायम कंत्राटी कर्मचाऱ्यांना वीज क्षेत्रामध्ये तिन्ही चारही कंपन्यामध्ये कायमस्वरूपी कामावर घेतलं पाहिजे. याबद्दल आज आमचा प्रत्येक जिल्ह्यात पूर्ण महाराष्ट्रभर मोर्चा आहे आणि त्याचं निवेदन आम्ही आता जिल्हाधिकारी यांना देणार आहे.